बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया top twenty five मधून. रोहित पवारांविरुद्ध ईडीकडून आरोपपत्र दाखल. पंचवीस हजार कोटींच्या शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी आरोपपत्र. पोलिसांनी दोन क्लोजर रिपोर्ट दिल्यानंतरही ईडीकडून आरोपपत्र. रोहित पवारांविरुद्ध money laundering प्रकरणी पोलिसांच्या eow दोन हजार एकोणीस मध्येच दाखल केला होता गुन्हा. शिखर बँकेचे तत्कालीन अधिकारी आणि संचालक आरोपी. मर्जीतल्या लोकांना नियमबाह्य पद्धतीनं कारखाने विकल्याचा आरोप. ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी, रोहित पवारांची प्रतिक्रिया. तर न्यायदेवतेवर आपला पूर्ण विश्वास असून यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच, रोहित पवारांकडून विश्वास व्यक्त. ईडीचं म्हणणं म्हणजे फडणवीसांचं म्हणणं, संजय राऊतांची टीका. तर आम्ही लढणारे लोक आहोत, राऊतांचं वक्तव्य. मुख्यमंत्री संजय शिरसाट यांची सीबीआय चौकशी करणार का, सतेज पाटलांचा सवाल. मुख्यमंत्र्यांनी शिरसाटांचा राजीनामा घ्यावा, सतेज पाटलांची मागणी. लाडक्या बहिणींवरून आमदार राम कदमांचा सरकारला घरचा आहेर. ghatkopar मध्ये महिलांना एक दोन हप्तेच मिळाले, लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झालाय, राम कदमांची विधानसभेत माहिती. तर लाडकी बहीण योजनेसाठी खास वेबसाईट सुरू करावी, राम कदमांची मागणी. igatpuri त चौदा जुलैपासून मनसेचं तीन दिवसीय शिबिर. raj thackeray ंच्या उपस्थितीत हे शिबिर पार पडेल. पक्षातील नेते पदाधिकाऱ्यांसाठी शिबिराचं आयोजन. सत्तावीस जुलैला uddhav thackeray ंच्या वाढदिवसापूर्वी saamana वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक sanjay raut हे uddhav thackeray ंची मुलाखत घेणार आहेत. saamana वृत्तपत्रातून प्रसिद्ध करण्यात आली ही माहिती. ahilyanagar च्या lonikurd गावात हिंदुत्ववादी संघटनांचा मोर्चा. चिकन विक्रेता चिकन धुण्यासाठी वापरत असलेल्या पाण्यात लघुशंका करत असल्याचा आरोप करत कारवाईची मागणी. आणि यासोबतच या